नमस्कार मित्रांनो, लग्नसराई जोरात सुरू आहे, पण सोनं चांदीचे दर पाहून सर्वसामान्यांच्या कपाळावर घाम फुटतोय. एकीकडे लग्नाची हौस, परंपरा आणि अपेक्षा, तर दुसरीकडे गगनाला भिडलेले सोन्याचे दर. आज आपण पाहणार आहोत, लग्नसराईत सोन्याची खरेदी कमी झाली आहे का? ग्राहकांची मानसिकता कशी बदलतीये आणि सराफा बाजारात नेमकं काय चित्र आहे? सध्या सराफा बाजारात सोन्या चांदीचे दर ऐतिहासिक उच्चांकावर आहेत. 24 कॅरेट सोन्याचा दर प्रति तोळा तब्बल 1,65,000 रुपयांवर, तर चांदीचा दर किलोमागे 3,39,000 रुपयांपर्यंत पोहोचलाय. हे दर पाहता सामान्य ग्राहकांनी खरेदी कमी केली असली तरी लग्न खरेदी पूर्णपणे थांबलेली नाही, हेच या बातमीतील महत्त्वाचं निरीक्षण आहे. पूर्वी लग्नसराई म्हणजे जड दागिने, मोठे हार, वजनदार साज. पण आता चित्र बदलत आहे. ग्राहक हलके, कमी वजनाचे दागिने निवडत आहेत. जितकं लागेल तितकंच, ही मानसिकता दिसतीये. म्हणजेच हौस आणि बजेट यांचा सुवर्णमध्य साधण्याचा प्रयत्न सुरू आहे. सोन्याकडे आजही सुरक्षित गुंतवणूक म्हणूनच पाहिलं जात आहे. त्यामुळे 24 कॅरेट सोन्याची नाणी भविष्यातील लग्नासाठी आधीच खरेदी हा ट्रेंड वाढतोय. ज्या घरांमध्ये लगेच लग्न नाही, ती कुटुंबे नाण्यांमध्ये गुंतवणूक करताना दिसतायत. पण ज्या घरात आत्ता लग्न आहे, तिथे तडजोड अपरिहार्य ठरतीये. लग्नात वधूचा पारंपरिक साज आजही महत्त्वाचा आहे. नथ, ठुशी, बांगड्या, कंबरपट्टा, बाजूबंद. मात्र वाढत्या दरांमुळे हा सगळा साज सोन्यातून करणे सर्वांना शक्य नाही. त्यामुळे इमिटेशन ज्वेलरी हा पर्याय स्वीकारला जातोय. काही दागिने गुंतवणुकीसाठी सोन्याचे, तर लग्न दिवसासाठी इमिटेशन हा व्यावहारिक तोडगा अनेक कुटुंबे निवडताना दिसतायत. दर इतके वाढले असतानाही लोक सोने विकायला पुढे येत नाहीत, हे विशेष. कारण काय? भाव अजून वाढतील अशी अपेक्षा, आत्ता विकले तर नुकसान होईल अशी भीती, सोन्याकडे दीर्घकालीन सुरक्षित गुंतवणूक म्हणून पाहण्याचा कल. म्हणूनच खूप गरज असेल तेव्हाच विकू ही भूमिका बहुतांश ग्राहक घेत आहेत. थोडक्यात काय, तर सोन्यावरचा विश्वास अजूनही कायम आहे, पण खरेदी आता विचारपूर्वक, नियोजनबद्ध आणि मर्यादित होत आहे. लग्नसराईत दाखवण्यापेक्षा निभावण्यावर भर वाढतोय. सोनं महाग झालंय, पण ग्राहक आता शहाणे झालेत आणि हाच बदल सराफा बाजाराचं आजचं वास्तव दाखवतो. तुम्हाला काय वाटतं? सोन्याऐवजी इमिटेशन ज्वेलरी स्वीकारणं योग्य आहे का, की परंपरेसाठी तडजोड नको? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच विश्लेषणात्मक बातम्यांसाठी आयर्विन टाइम्सला सबस्क्राईब करा.